नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या कथेचं नाव आहे मीपणाचा त्याग. एक दिवस एक नामांकित राजा एका विख्यात संतांना भेटण्यासाठी त्यांच्याजवळ आला. त्याने विनंती केली, माझ्या आयुष्यात मला ती स्थिती प्राप्त करायची आहे ज्या स्थितीत तुम्ही पोहोचला आहात. मला ती अनुभूती द्या. संत मंद हसले आणि म्हणाले, महाराज, मी तुम्हाला त्या अवस्थेत नक्की घेऊन जाईन, पण माझी एक अट आहे. उद्या पहाटे तुम्ही एकटे चार वाजता माझ्या कुटीवर या. राजा थोडा गोंधळला, पण त्याने मान्यता दिली. दुसऱ्या दिवशी पहाटे राजा एकटा संताच्या कुटीपाशी आला. त्याने दाराजवळ उभं राहून आवाज दिला, संत महाराज. आतून संतांनी विचारलं, कोण आहे? राजा म्हणाला, मी राजा आलो आहे. संतांनी उत्तर दिलं, उद्या या. राजा आश्चर्यचकित झाला, पण काहीच न बोलता तो तेथून निघून गेला. दुसऱ्या दिवशी पहाटे चारला राजा पुन्हा गेला. यावेळी त्यानं उत्तर दिलं, मी आलो आहे. संतांनी पुन्हा सांगितलं, उद्या या. तिसऱ्या दिवशी सुद्धा राजा कुटीजवळ गेला. यावेळी राजा फक्त म्हणाला, मी आहे. संतांनी तसंच उत्तर दिलं, उद्या या. चौथ्या दिवशी राजा खूप विचारात पडला. संत तर आपलं काहीच ऐकत नाही. मी काहीही उत्तर दिलं तरी ते मला हाकलून देतात. आता चौथ्यांदा जाणं व्यर्थ वाटत आहे. पण त्याने पुन्हा एकदा ठरवलं आणि तो पहाटे तिथे गेला. यावेळी मात्र जेव्हा संतांनी विचारलं कोण आहे, राजा गप्पच राहिला. त्याने काहीच उत्तर दिलं नाही. काही क्षणांनी संत स्वतःच बाहेर आले. त्यांनी राजाला जवळ घेतलं, प्रेमाने मिठी मारली आणि म्हणाले, राजन, आज तुम्ही परीक्षेत उत्तीर्ण झाला आहात. आज तुमच्यामध्ये मी कुठेच नव्हता. मी म्हणणं म्हणजे अहंकार आहे. तीन दिवसांपासून तुम्ही तुमच्या मीपणाला सोबत घेऊन येत होतात. मी राजा आहे, मी आलो आहे, मी आहे, पण मी सोडून तुम्हाला एकटं बोलवलं होतं. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत अध्यात्माचा मार्ग अडलेला असतो. जेव्हा मी नामशेष होतो तेव्हाच तो प्रकट होतो. मित्रांनो, मीपणा म्हणजे अहंकार. जेव्हा हा मीपणा संपतो तेव्हाच माणूस खरी ज्ञानप्राप्ती करू लागतो. मीचा मृत्यू म्हणजेच आत्मजागृतीची सुरुवात असते. मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे? तुमचं मत